दिंडोरी पोलिसांच्या कामगिरीचे नागरिकांकडून कौतुक. शिवनईतील खुनाचा गुन्हा उघड, एकाला अटक. दिंडोरी तालुक्यातील शिवनई येथे शेतगट नंबर छत्तीस अ मधील विहिरीत अज्ञात व्यक्तीचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला होता. मृतदेहाचे हातपाय लोखंडी तारेने बांधलेले असून कमरेला साडीने मोठा दगड बांधून विहिरीत फेकण्यात आला होता. या प्रकरणी दिंडोरी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गंभीर घटनेनंतर ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी तपास जलद गतीने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस रवींद्र मगर तसेच दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या पथकाने घटनास्थळी पाहणी करून तपास सुरू केला. मृतदेहावरील कपडे व वर्णनावरून मिळालेल्या माहितीच्या आधारे तपास पथकाने शोध घेतला असता मृत व्यक्तीचे नाव हरी रामचंद्र किलबिले, वय चौसष्ट वर्ष, राहणार त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक असे समोर आले. पुढील तपासात हर्सुल येथील एका दाम्पत्याबाबत संशय निर्माण झाला. त्यानुसार पोलिसांनी संशयित भारत काळू वाघ, वय पंचवीस वर्ष यास ताब्यात घेतले. चौकशीत आरोपी भारत वाघ यांनी कबुली दिली की मृत हरी किलबिले याने त्याच्या पत्नीवर वाईट नजर ठेवली होती. याच रागातून त्याने किलबिले याचा गळा दाबून खून करून मृतदेह विहिरीत टाकल्याचे उघड झाले. सदर प्रकरणी आरोपी भारत वाघ यास अटक करण्यात आली असून दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. नागरिकांनी दिंडोरी पोलिसांच्या तत्पर आणि परिणामकारक कामगिरीचे कौतुक केले आहे.